नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, कसे योगायोग असतात बघा. 20 नोव्हेंबर 2024 ला मतदान झालं आणि त्या मतदानातून महाविकास आघाडी या गठबंधनाचा सुपडा साफ झाला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष तर अत्यंत दयनीय अवस्थेत गेले. शरद पवार यांना 10 आमदार निवडून आणता आले, काँग्रेसला 16 आमदार निवडून आणता आले आणि त्यांनी 5 वर्षापूर्वी मतदाराच्या इच्छा पायदळी तुडवून ज्या उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन सत्ता बळकावली होती, ते उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा एक तुकडा सुद्धा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी यांच्यापेक्षा मोठा ठरला. 5 वर्ष जुनी गोष्ट सांगतोय. 20 नोव्हेंबर मतदान 20 नोव्हेंबर 2024 ला झालं. आणि मित्रांनो, आज सुद्धा तुम्ही मी बोलतोय ती तारीख जागता पहारा या माझ्या ब्लॉगवर जाऊन तपासू शकता. ती तारीख 19 नोव्हेंबर 2019 आहे. 19 नोव्हेंबर 2019 या दिवशी जागता पहारा या माझ्या ब्लॉगवर मी एक लेख टाकलेला आहे आणि त्या लेखाचं शीर्षक आहे दोन ओसाड एक वसेचिना. हे ज्ञानेश्वर माऊलींचं भारूड आहे. संत ज्ञानेश्वर माऊली यांचं एक भारूड आहे आणि त्या भारुडाच्या आधारावर मी तो लेख लिहिलेला होता. ते भारूड असं आहे, काट्याच्या अणीवर वसले तीन गाव, दोन ओसाड एक वसेचिना, वसेचिना तिथे आले तीन कुंभार, दोन थोटे एक घडेचिना वगैरे असं आहे ते. पण ते माऊलींचं हे भारूड त्याच्याकडे माझं लक्ष वेधणारा एक कीर्तनकार बुवा होता. मित्रांनो, निवडणुकीचे निकाल लागलेले होते विधानसभेचे आणि उद्धव ठाकरे यांनी निकाल पूर्ण होताच मतदाराशी दगाबाजी करून युती मोडली आणि मुख्यमंत्री पद मिळवायला त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोघांची हातमिळवणी केली होती. आणि त्यामुळे आज जसा गदारोळ चालू होता 10 दिवस, सरकार कधी होणार, सरकार कधी होणार, अशीच गडबड 5 वर्षापूर्वी नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात चालू होती आणि त्या काळामध्ये मी साताऱ्याला माण तालुक्यात मेहमानगड या गावी गेलेलो होतो. मला कुठेही त्या काळात खूप कंटाळा आला, विश्रांती घ्यायची तर मी त्या खेडेगावात जायचो. त्या खेडेगावामध्ये, ते माझं गाव नाहीये, माझ्या मित्राचं गाव आहे, पण त्याच्याबरोबर गावी जाता जाता त्या गावातले सगळे लोक माझे दोस्त होऊन गेले आणि त्यामुळे विश्रांती हवी असेल, विरंगुळा हवा असेल तर एखाद्या गावकऱ्यासारखं त्या गावात जाऊन राहायचं, गप्पा छाटायच्या, चहा टपरीवर बसून चहा प्यायचा आणि गंमत करायची, वेळ घालवायचा, टाइमपास करायचा, हा माझा उद्योग. तर तसाच मी तेव्हा गावी गेलेलो होतो. मला वाटतं 18 नोव्हेंबरची तारीख असेल आणि गावोगावी तीच चर्चा होती की हे सरकार होईल की नाही. म्हणजे उद्धव ठाकरे हे आपला आमदार घेऊन युती तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बरोबर गेले तर सरकार बनेल का आणि बनलं तर चालेल का, याची चर्चा तावा तावाने सगळीकडे चालू होती, महाराष्ट्रभर चालू होती, देशभर चालू होती. अशा वेळेला मी त्या गावात होतो आणि त्या खेड्यातली देखील जी तरुण मंडळी आहेत, शेतकरी असतील, मजूर असतील, त्यांच्यामध्ये पण ही चर्चा होती. आणि 18 नोव्हेंबर 2019 ला मी गावातून निघून पुण्याच्या दिशेने येणार होतो आणि म्हणून ST स्टँडवर बसची प्रतीक्षा करत उभा होतो साताऱ्याला येण्यासाठी आणि साताऱ्याहून मला पुणे किंवा मुंबईची बस मिळणार होती. आणि ती प्रतीक्षा करत असताना त्या स्टँडवर गावातली काही 4-5 तरुण मुलं माझ्याशी याच राजकारणावर चर्चा करत होती. एवढ्यात एक खाजगी जीप आली. त्या खाजगी जीपमधून शिंदे नावाचे एक बुवा आहेत, ते उतरले आणि आमच्या समोरूनच त्या चहाच्या टपरीवर गेले, तिथे चहा घेतला आणि जवळच त्यांचं घर आहे स्टँड पासून जवळ, ते घरी जायला निघाले. एवढ्यात त्यांचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि त्यांनी मला हाक मारली, भाऊ जरा इकडे या, माझं काम आहे तुमच्याकडे. मी गेलो, त्यांना भेटलो, म्हटलं काय? तर म्हणे काय या पोरांशी, टवाळखोर पोरांशी गप्पा मारत बसलाय तुम्ही, एवढे पत्रकार, जरा विचार करा, वाचन करा वगैरे वगैरे बोलत होते. त्यांनी मला समजावायचा प्रयत्न केला. म्हटलं कसलं बुवा, मी STची वाट बघतोय, वेळ काढूपणा करायचा तर टाइमपासला गप्पा मारतोय, बाकी काय नाही, बाकी काय करणार. म्हणजे या पोरांना काय राजकारण कळतं, आणि राजकारण काय असं असतं का म्हणे. तुम्ही ज्ञानेश्वर माऊली वाचा, मी गडबडून गेलो मित्रांनो. ज्ञानेश्वर माऊली 700-800 वर्ष जुनी गोष्ट आहे आणि आजच्या राजकारणाचा ज्ञानेश्वर माऊलींशी काय संबंध आहे? ते बुवा मला म्हणाले की अहो तुम्ही सरकार कसं बनणार, चालेल का, टिकेल का, याच्यावरच बोलत होता ना. म्हटलं हो. हा, मग त्याविषयी माऊलींनी खूप सांगून ठेवलेलं आहे सरकार चालेल की नाही. मी हैराण झालो. म्हटलं 700-800 वर्षापूर्वीचे ज्ञानेश्वर माऊली ते आजच्या सरकारविषयी कसं काय भाष्य करू शकतात? मग मी त्या बुवांना म्हटलं की बुवा, माऊली 700-800 वर्षी जुनी गोष्ट आहे, आजच्या राजकारणातल्या घडामोडीत त्याच्यात कसं काय भाष्य असेल? आहे म्हणाले, अभ्यास करा. मी म्हटलं कसला अभ्यास करायचा? ते म्हणाले मी तुम्हाला 2 ओळी सांगतो आणि त्या ओळी एका भारुडातल्या आहेत. पुण्याला का मुंबईला पोहोचलात की ते भारूड शोधा आणि संपूर्ण वाचा, मग तुम्हाला कळेल की जे सरकार बनवण्याचा आत्ता प्रयत्न चालू आहे ते सरकार बनेल का आणि बनलं तर चालेल का. मित्रांनो, मी हैराण झालो. त्यांनी मला ज्या दोन ओळी सांगितल्या होत्या त्याच ओळी आजच्या या व्हिडिओच्या शीर्षकात आहेत. त्या ओळी शीर्षकात आहेत त्या काय आहेत? काट्याच्या अणीवर वसले तीन गाव, दोन ओसाड एक वसेचिना. मी जेव्हा पुण्याला आलो तेव्हा इंटरनेट लावलं आणि पहिलं सर्च मारून ते माऊलींचं भारूड शोधून काढलं आणि ते भारूड वाचता वाचता मी अक्षरशः चक्रावून गेलो की मी स्वतःला राजकारणाचा अभ्यासक बनवतो, मी स्वतःला फार शहाणा समजतो आणि एका कीर्तनकार बुवाने 2 ओळीमध्ये आणि एका भारुडामध्ये महाविकास आघाडी नावाचा जो काय प्रयोग होऊ घातलेला आहे, जे अतर्क्य घडू घातलेलं आहे, ते किती अशक्य कोटीतलं आहे याचं विश्लेषण एका भारुडातून, संत वाङ्मयाच्या एका भारुडातून समजावलं होतं. फार छान आहे, मला ते पाठ नाहीये पण मी ते वाचलं. घडेची ना वसेची ना तिथे आले तीन कुंभार, दोन थोटे एका घडेची ना वगैरे असं काय काय आहे. म्हणजे पहिली गोष्ट लक्षात घ्या, काट्याच्या अणीवर म्हणजे काय? काट्याची अणी याचा अर्थ जो काटा असतो, मग तो बाबडीचा असो किंवा कुठल्याही लिंबाच्या झाडाचा वगैरे काटा असो, सुईसारखं त्याचं टोक असतं, जो झटकन आपल्याला लागला तर शरीरात घुसतो, इतका तो अत्यंत सूक्ष्म टोक असलेला काटा आहे. आणि त्या काट्यावर जागा किती आहे, मिलीमीटर सुद्धा मोजता येणार नाही एवढीशी जागा आहे काट्याच्या अणीवर.
आणि माऊली काय म्हणतात, त्या काट्याच्या अणीवर वसले तीन गाव. अरे तीन गाव, तीन मुंग्या, एक मुंगी सुद्धा त्या काट्याच्या टोकावर, काट्याच्या अणीवर उभी राहू शकणार नाही. अनेकदा मुंग्या सुद्धा त्या बोरी बाबडीवर चढतात आणि त्या टोकावर जाऊन खाली पडतात, कारण त्या टोकावर त्यांना उभं सुद्धा राहता येत नाही त्या मुंगीच्या इवल्याशा पावलांना. आणि अशा काट्याच्या अणीवर तीन गाव वसले, काय कल्पना आहे बघा, अतर्क्य, अशक्य. थोडक्यात ते सगळं भारूड जे आहे त्या भारुडाचा आशय असा आहे, जे अशक्य कोटीतलं आहे, जे तर्काच्या पलीकडचं आहे, बुद्धीच्या पलीकडचं आहे, ते घडवायला गेलात की बिघडतं कसं. थोडक्यात जी आघाडी बनू घातली होती त्या आघाडीतून बिघाडी निर्माण होईल, पण बाकी काही होणार नाही. हेच त्या कीर्तनकार बुवानी मला जाता जाता सांगितलं होतं अवघ्या 2 मिनिटात. काट्याच्या अणीवर वसले तीन गाव. मग मी ते गेले, मी ST पकडली आणि महिमानगड पासून सातारा यायला जवळजवळ तास दीड तास लागतो. मला ते वाचायला मिळालेलं नव्हतं, पण त्या 2 ओळी माझ्या डोक्यात घुमत होत्या. काट्याच्या अणीवर वसले तीन गाव, दोन ओसाड एक वसेची ना. त्या 1.5 तासामध्ये मनातल्या मनात मी त्या ओळी इतक्या वेळ म्हणत होतो आणि त्या समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. आणि मला तिथे पहिल्यांदा बुवा मला काय सांगत होते ते लक्षात आलं. काय लक्षात आलं मित्रांनो? काट्याच्या अडीवर अशक्य ते शक्य आहे, ठीक आहे, हे पुढे मी समजून घेतलं, पण ज्या ओळी आहेत त्या बारकाईने समजून घ्या. काट्याच्या अणीवर एवढीशी जागा नाही जिथे मुंगी उभी राहू शकत नाही, तिथे 3 गाव वसवणं हा मूर्खपणा आहे. पण ती 3 गावं जी आहेत त्या 3 गावांचं वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलंय? दोन ओसाड एक वसेची ना. गावं 3 आणि त्या 3 गावातली 2 गावं ओसाड आहेत. मनुष्य प्राणी तिथे राहत नाही, निर्जन आहे, तिथे काही पिकत नाही, तिथे घरदारं नाहीत. गावं ओसाड, दोन ओसाड एक वसेची नाही. म्हणजे एक गाव असं आहे की ते बसतंय ना बसतंय, ठीकठाक चालतंय नाही चालतंय, एक वसेची ना. आणि जेव्हा ह्या ओळी मी मनातल्या मनात गुणगुणत होतो, परत परत बोलत होतो, तेव्हा मला बुवांनी सांगितलेला आशय लक्षात आला.
ज्या प्रकारची राजकीय आघाडी निवडणूक निकालानंतर शरद पवार, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे मिळून बनवायला निघालेले होते, त्यातले पक्ष किती होते? तीन पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना. उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष, या तीन पक्षांची मिळून एक आघाडी होते. तेव्हा बुवांनी मला सांगितलं, जे तीन पक्ष एकत्र येऊन सरकार नावाचं काहीतरी बनवायला बघतायत ते काट्याच्या अडीवर ज्याला आधार सुद्धा नाही, पाय ठेवून उभं राहायला मुंगीला जागा नाही, अशा ठिकाणी हे तीन गावं वसवायला निघालेत. आणि तीन गावं म्हणजे काय, त्यातला काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे मुळातच ओसाड पक्ष आहेत, ज्यांना मतदार सुद्धा मत द्यायला तयार नाहीयेत. जे निवडणुका लढवतात पण मतदार त्यांना मत द्यायला सुद्धा तयार नाही. याचा अर्थ राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष ही ओसाड गावं आहेत. आणि धरसोड करणारे उद्धव ठाकरे, हिंदुत्व बोलायचं, बाळासाहेबांचा वारसा बोलायचा आणि बाळासाहेबांच्या राजकारणाला लाथ मारून बाळासाहेबांच्या विरोधकांच्या सोबत हातमिळवणी करायची म्हणजे धरसोड वृत्ती. धरसोड वृत्ती. युतीत राहायचं, युतीतून बाहेर पडायचं, युती सरकारमध्ये सत्ता भोगायची आणि सत्तेलाही शिव्या मोजायच्या. ही जी काय धरसोड वृत्ती आहे त्याचाच अर्थ वसेचिना. बुवांनी मला ज्या दोन ओळी सांगितल्या होत्या त्याचा अर्थ त्या 1.5 तासामध्ये महिमानगड ते सातारा पोहोचेपर्यंत मला लागला होता. काट्याच्या अडीवर वसले तीन गाव, दोन ओसाड एक वसेचिना. जे तीन पक्ष एकत्र येऊन निकालानंतर सत्ता बळकावायला निघालेले आहेत त्यापैकी दोन पक्ष मुळातच ओसाड आहेत, जिथे गवताचं पातं उगवत नाही, जिथे कुठलं शेत पिकत नाही, जिथे घरदार नाही, वस्ती सुद्धा नाही, असे दोन ओसाड पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी. आणि त्यांच्या जोडीला आता धरसोडीचं राजकारण करणारा उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष गेलाय, त्याचं काय होणार? कशा नेमक्या तीन ओळी त्या बुवांनी मला सांगितल्या काट्याच्या अणीवर वसले तीन गाव, दोन ओसाड एक वसेचिना. मित्रांनो, आज सुद्धा मी तो लेख लिहिलाय, त्याच्यात त्या बुवांचा उल्लेख आहे. 19 नोव्हेंबर 2019ला माझ्या जागता बहारा ब्लॉगवर तुम्हाला तो लेख आजही सापडेल. जी युती मोडून उद्धव ठाकरे निघाले आणि महाविकास आघाडी बनवायला निघाले, त्याचं भवितव्य काय असेल हे भाकीत त्यावेळेला 5 वर्षापूर्वी मी करू शकलो, याचं श्रेय माझ्या राजकीय अभ्यासाला नाही आणि नव्हतं. मी त्या माझ्या लेखातून त्याची स्पष्ट कबुली दिली की हे जे काय मी लिहू शकलोय याचं श्रेय द्यायचं असेल तर त्या कीर्तनकार बुवांना द्यायला लागेल की ज्यांनी मला 800 वर्ष जुन्या माऊलींच्या त्या भारुडामधलं राजकारण समजवलं. मित्रांनो, मी एक नेहमी सांगतो की जग आपल्याला शिकवत असतं. आपण विद्यार्थी असलो तर जग एक शिक्षक होऊन आपल्याला शिकवत असतं. समोरचा माणूस शिक्षक असो, हमाल असो, सफाई कामगार असो किंवा एखादा मोठा मोठा पुढारी असो, सायंटिस्ट असो, शास्त्रज्ञ असो, तो शिकवत असतो. ते शिकण्याची मानसिकता आपल्याकडे असेल तर आपण शिकू शकतो. या एका भारुडातल्या 4 ओळी किंवा 2 ओळी आहेत, त्यात 2 ओळीमध्ये सामावलेलं राजकारण एक कीर्तनकार बुवाने मला किती सहजगत्या शिकवलं. पण ते 2 ओळी सांगून गेले होते, पुढचा अर्थ मला समजून घ्यावा लागला. आणि जेव्हा तो समजला तेव्हा मला माझ्या सगळ्या अभ्यासाची सुद्धा लाज वाटली की आपण ते म्हणतात ना, जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाणं, गुरुसे आले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. मित्रांनो, कुठल्या कॉलेजमध्ये विद्यापीठात राज्यशास्त्र न शिकवणारा किंबहुना शाळेतल्या एका वर्गात उभं राहून मुलांना नागरिक शास्त्र सुद्धा शिकवू न शकणारा असा एक कीर्तनकार बुवा, त्याने मला 5 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात येऊ घातलेली एक विकृती किंवा बिघाडी एका भारुडातून समजावली होती की जे काय हे 3 पक्ष करायला निघालेले आहेत त्यातून काही निष्पन्न होणार नाही. जितकं ते आटापिटा करायला जातील तेवढं ते बिघडत जाईल आणि याचंच अख्खं वर्णन त्या अख्ख्या भारुडामध्ये आहे.
वसेचिना, तिथे आले तीन कुंभार, दोन थोटे एक घडेचिना. म्हणजे कुंभार कशासाठी असतो तर आपल्या हाताने माती मळून ती मडकी बनवण्यासाठी असतो, पण दोन कुंभारांना हातच नव्हते आणि तिसरा ज्याला हात होते त्याच्याकडून मडकं घडतच नव्हतं. घडत ना, त्याने घडवले तीन हंडे, तरीही त्याने तीन मडकी बनवली, पण तीन मडकी बनवली त्यापैकी दोन भाजली गेली नाही, सॉरी दोन घडलीच नाहीत आणि एक घडलं ते भाजेची ना. भाजेची ना त्यामध्ये तीन मूग शिजवले, ते दोन मूग शिजलेच नाहीत, एक शिजला किंवा असं काय. पण जितकं तुम्ही जाल तितकं कसं बिघडत जातं याचं वर्णन, मजेशीर वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी त्या भारुडात करून ठेवलंय. 800 वर्ष जुन्या भारुडामध्ये आजच्या राजकारणात घडलेल्या घडामोडींचा गुंता सुद्धा आपल्याला समजू शकतो. असे कीर्तनकार जर हिंदुत्वाचा प्रचार करत आणि हिंदुत्ववादी राजकारणाचा मुखवटा फाडून टाकायला गावोगावी फिरले असतील गेल्या 3-4 महिन्यामध्ये, तर महाराष्ट्रातला विधानसभा निवडणुकीचा चमत्कार हा EVM ने घडवला नाही तर कीर्तनकार प्रवचनकारांनी घडवला हे तुमच्या सहज लक्षात येईल. ह्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये राजकीय प्रचार एका बाजूला चालू होता, पण हिंदुत्वासाठी निर्माण झालेलं ओवैसी किंवा नोमानीसारखं आव्हान आणि त्याच्या आहारी गेलेला काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष याविषयी सामान्य हिंदूला जागा करण्याचं काम हजारो प्रवचनकार कीर्तनकारांनी केलं. त्यातला एक कीर्तनकाराचा अनुभव मी तुम्हाला आत्ता सांगितला, जो मला 5 वर्षापूर्वी आला होता. आणि म्हणून मला जेव्हा विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराआधी आत्ता गेल्या महिन्यात मी फिरत होतो तेव्हा त्या कीर्तनकारांकडून मला बटेंगे तो कटेंगे म्हणजे काय हे आम्ही सामान्य गावकऱ्यांना, श्रोत्यांना समजावतो, असं जेव्हा त्या कीर्तनकाराने मला समजावलं तेव्हा माझे कान टवकारले गेले. मी ते समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि नंतरच्या माझ्या व्हिडिओमध्ये कीर्तनकार प्रवचनकार कसे कामाला लागले भाजपच्या आणि महायुतीच्या विजयासाठी, हिंदूंच्या आणि हिंदुत्वाच्या विजयासाठी हे मी सांगू शकलो होतो. कारण कीर्तनकाराची ताकद, कीर्तनकाराची प्रवचनकाराची क्षमता मला 5 वर्षापूर्वी पहिल्यांदा उमजली होती. एका खेड्यातला एक सामान्य बुवा कीर्तनकार केवढं मोठं गहन राजकारण, गुंतागुंतीचं राजकारण आणि डावपेच मला सहजगत्या एका भारुडातून उलगडून सांगतो, हे मला समजलेलं होतं. आणि म्हणून गेल्या विधानसभा निवडणुकीत 2-3 महिन्यापासून गावोगावी कीर्तनातून जे हिंदू जागरण चाललं होतं त्याचा अर्थ मला समजू शकला, त्याचा फोर्स, त्याची ताकद मला समजू शकली होती, जी बाकीच्या मीडियाला समजू शकली नाही. म्हणून त्याही गोष्टीचं श्रेय मी त्या कीर्तनकार बुवाला देईन ज्यांनी मला ज्ञानेश्वर माऊलींचं हे भारूड पहिल्यांदा सांगितलं, पहिल्यांदा समजावलं. तसं ऐकलेलं होतं पण त्याचा आशय लक्षात आला नव्हता. काट्याच्या अणीवर वसले तीन गाव, दोन ओसाड एक वसेचिना. दोन ओसाड आधीच होते. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या बरोबर हात मिळवून शिवसेना सुद्धा ओसाड करून टाकली. आघाडीची बिघाडी होणार हे 5 वर्षापूर्वी म्हणूनच मला उमजलेलं होतं. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.